नमस्कार, आपण पाहतोय या ठिकाणी आज जो शपथविधी सोहळा पार पडणार आहे, या शपथविधी स- सोहळ्यासाठी महाराष्ट्रभरातून या ठिकाणी अ, जनता या ठिकाणी आली, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात आले आहेत. आणि विशेष आपण पाहतोय की या ठिकाणी आता नुकतेच अ, राष्ट्रगीत झालं आहे. राष्ट्रगीतानंतरचं जे हे या पद्धतीने आपण पाहतोय, आपण या ठिकाणी जे उत्साह पाहतोय, या ठिकाणी ज्या स्क्रीन लावण्यात आल्या आहेत, या ज्या स्क्रीन लावल्या आहेत त्या स्क्रीनवरनं जे अ, या ठिकाणी अ, ज्यांना पाहता येणार नाही त्यांना या स्क्रीनवरून अ, या ठिकाणी सगळं पाहता येणार आहे. आणि विशेष म्हणजे आपण पाहतोय की या ठिकाणी हजारोच्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी येतात, त्याचबरोबर पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी सतर्कता बाळगत आहे आणि या या ठिकाणी सुरक्षेची तेवढीच व्यवस्था क- करण्यात आली आहे. आपण पाहूया, थेट जाऊया स्टेजकडे. आपण पाहतोय हा जो स्टेज आहे, या स्टेजवरून हा शपथविधी सोहळा पार पडणार आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जे मीडियासाठी अ, एक अ, या ठिकाणी व्यवस्था करण्यात आली आहे, अ, मीडिया देखील या ठिकाणी आला आहे आणि आता जवळपास एक ते दोन तासामध्ये या ठिकाणी अ, हा शपथविधी सोहळा सुरू होणार आहे. शपथविधी सोहळ्याचा वेळ जर पाहिला तर जवळपास साडेपाच वाजताचा वेळ आहे, पण हाच वेळ अ, एक अ, यांच्यानुसार बघायला गेलं तर अ, श- अ, यांच्या शास्त्रानुसार जर बघायला गेलं पाच वाजून सत्तावन्न मिनिटाला शपथविधी होईल असा अंदाज वाटतो. कुठून आलात आपण?
रत्नागिरी.
बरं, ओके, रत्नागिरीहून.
रत्नागिरी, रत्नागिरी.
कुठून आलात आपण?
सोलापूर, सोलापूर.
सोलापूर. काय वाटतं, देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा शपथ घेत आहेत?
देवेंद्र फडणवीस शपथ घेत आहेत तर आनंद होतोय आणि परत एकदा तो नारा परत एकदा त्यांनी दिला आहे, सेफ है तो असं.
एक है तो सेफ.
हा, एक है तो सेफ.
हॅलो, मी आलोय सांगली चिकुर्ड्यातनं. देवेंद्र फडणवीस मागच्या डावाला बी काम चांगलं केलंय, आता सुद्धा काम चांगलं करावं हीच आमची इच्छा आहे. आणि आमचं सत्यजित देशमुख साहेब शिराळा मतदारसंघात माणसाला मंत्रिपद द्यावं ही बी आमची अपेक्षा आहे.
अगदी यांच्या अपेक्षा मंत्रिपदाच्या आहेत. काय, कुठून आलात आपण?
नमस्कार, जय श्रीराम. मी रत्नाताई गवळी नाशिक विभागातून आली आहे. माझ्याकडे उत्तर संयोजकाचं पद आहे, ओबीसी मोर्चा. तर आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस हे आपले महाराष्ट्राच्या आज मुख्यमंत्री पदावर येत आहे, तर आम्हाला फार फार आनंद होत आहे. आपल्या महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस सारख्या आ, चांगल्या कार्यकर्त्याची गरज होती ना, आम्हाला त्याचा फार फार अभिमान आहे. आम्ही महिला आघाडीतर्फे, महिला मोर्चातर्फे आदरणीय देवेंद्र भाऊ लाडक्या बहिणीतर्फे आम्ही शुभेच्छा देत आहे.
अगदी या ठिकाणी अ, शुभेच्छा देण्यात येत आहेत आणि विशेष आपण पाहतोय अशा पद्धतीने ध्वज या ठिकाणी फडकवण्यात येत आहे आणि जय श्रीरामचे नारे या ठिकाणी अ, लागल्या जात आहेत. काय वाटतं, कुठून आला तुम्ही?
योगी मोदी फडणवीस आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय श्री राम, जय माता की जय.
का- काय वाटतं, कुठून आलात?
मैं यूपी के जौनपुर से आया हूँ. माननीय योगी जी का और मोदी जी का समर्थन करता हूँ. एक है तो सेफ है, इसका आज महाराष्ट्र में दिख रहा है जलवा. ये एक है तो सेफ है, एक है तो सेफ है.
कटेंगे तो बट बटेंगे.
आपण पाहतोय की एक जल्लोष, एक उत्साह या कार्यकर्त्यांमध्ये दिसून येतोय. आपण जाऊया थेट, अ, काही दृश्य आपण पाहतोय. आलात मॅडम तुम्ही?
आम्ही नालासोपारावरून आलो.
काय वाटतं, देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा शपथ घेत आहेत?
खूप छान वाटतं, गारगार वाटतं.
काय वाटतं, कुठून आलात?
आम्ही कल्याणवरून आलोय. पुन्हा येईन, पुन्हा येईन असं आम्ही अ, देवेंद्र फडणवीस बोलत होते, आलो आम्ही पुढे.
आम्ही आमच्या आयुष्यात कधी बघितला नाही सोहळा. पहिल्यांदाच आम्हाला भारतीय जन- जनता पार्टीचं सरकार आल्यामुळं, इथं महासु महायुतीचं सर सरकार आल्यामुळं आम्हाला गावाकडून आम्ही आनंदानं हे सोहळा पाहण्यासाठी, याची देहा याची डोळा पाहावा म्हणून आम्ही गावाकडून उत्सुकतेनं आलेलो आहोत.
अगदी अगदी आपण पाहतोय की बरेचसे नागरिक, महिला कार्यकर्ते या ठिकाणी आले आहेत आणि विशेष हा, हा जो पाऊल, कुठून आलात आपण?
नांदेडहून आलो.
बरं, काय वाटतं, शपथविधी सोहळा आहे आज?
छान वाटतंय अगदी.
काय, कुठून आलात तुम्ही?
आम्ही नांदेडहून आलो.
की आपण पाहतोय की मराठवाडा, विदर्भ आणि इतर परिसरातून देखील या ठिकाणी नागरिक गर्दी करतानाचं चित्र आहे. आणि आपण हे जो माहोल पाहतोय, आणखीन जवळपास दोन तास या अ, शपथविधी सोहळ्याला वेळ असताना या ठिकाणी अ, हजारोंची गर्दी या ठिकाणी होत आहे. पोलीस प्रशासन देखील या ठिकाणी सतर्क झालेलं आहे. काय वाटतं की अ, यावेळेस अ, तुमचे प्रतापराव पाटील चिखलीकर देखील तुमच्या भागात निवडून आलेत, काय सांगा?
हो, प्रतापराव पाटील आहेत आमच्याकडे, राजेश पवार साहेब आलेत आमच्या भागात.
नायगाव.
नायगाव. त्यांच्याबद्दल इतकं त्यांची कामगिरी पण एवढी चांगली आहे आणि छान पण भाजपचं काम पण त्यांनी छान केलं.
अगदी भाजपच्या कामावरती संतुष्ट असलेले हे कार्यकर्ते आहे. काय, कुठून आला तुम्ही?
काय?
कुठून आलात?
मी पुण्याहून आलो.
बर, काय वाटतं आजचा शपथविधी सोहळा?
एक्सलंट आहे. देवेंद्र
काय अपेक्षा आहे नवीन सरकारकडून?
नवीन सरकारकडनं अपेक्षा एवढीच आहे की स- सर्व अ, धर्मीय स- स- च्या भावना जपाव्यात आणि अ, एक अ, राष्ट्र अ, राज्य हे एक नवनिर्माणासाठी
परिपूर्ण नवनिर्माण राज्य करायला पाहिजे असं वाटतं.
देवेंद्रजींनी करेल.
अगदी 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 अगदी.
देवेंद्रजींवर विश्वास आहे की ते.